कॉंग्रेस नेते राहुल गांधी यांचा दौरा पूर्णपणे राजकीय, अशोक चव्हाण. राहुल गांधी यांचा दौरा पूर्णतः राजकीय होता. एखादा व्यक्ती तो केवळ दलित होता म्हणून त्याला मारले असा निष्कर्ष चौकशीच्या आधी काढणे हे चुकीचं असल्याचं खासदार अशोक चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. ते नांदेड येथे माध्यमांशी बोलत होते. सोमवारी लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी परभणी येथील आंदोलनातील आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली होती. सोमनाथ सूर्यवंशी यांचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला होता. राहुल गांधी यांनी ही शंभर टक्के कस्टोडियल डेथ असल्याचं म्हटलेलं होतं. तसेच सूर्यवंशी हे दलित होते आणि म्हणून त्यांना मारलं असा गंभीर आरोप त्यांनी केला होता. खासदार अशोक चव्हाण म्हणाले, असला निष्कर्ष काढणे अत्यंत चुकीचं आहे. राहुल गांधी यांचे वक्तव्य पूर्णपणे राजकीय आहे आणि एखादी घटना झाल्यानंतर त्याची चौकशी करण्यात आलेली आहे. चौकशीनंतर स्पष्ट होईल, परंतु व्यक्ती एका समाजाची आहे म्हणून त्याची हत्या मुद्दामहून केली गेली असा निष्कर्ष चौकशीच्या आधीच काढणे हे उचित नाही. राहुल गांधी यांचा दौरा पूर्णतः राजकीय होता. त्या दौऱ्याच्या माध्यमातून राजकारण करण्याच्या उद्देशाने त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावर बोलताना चव्हाण म्हणाले, कोणत्या प्रकरणाला जातीय वळण न देता चौकशीअंती हे स्पष्ट होईल, त्यातूनच निष्कर्ष काढता येतील. कुठल्याही समाजाला एका व्यक्तीमुळे बदनाम करणे चुकीचे आहे. चौकशीमध्ये जे स्पष्ट होईल त्याप्रमाणे कारवाई करता येईल.
स्वरूप पण भेट घेत सांगितलंय की तो दलित असल्यामुळे त्याची हत्या झाली.
असा निष्कर्ष काढणं अतिशय चुकीचं आहे. त्यांचं जे वक्तव्य पूर्णपणे राजकीय आहे. एखादी घटना झाल्यानंतर त्याचे पूर्ण त्याला एन्क्वायरी गठीत करण्यात आलेली आहे, चौकशीनंतर स्पष्ट होईल. परंतु कोणी व्यक्ती एका समाजाचा आहे म्हणून त्याची हत्या मुद्दामून केली गेली असा निष्कर्ष चौकशीच्या आधीच काढणं हे उचित नाहीये. त्यांचा दौरा टोटली राजकीय होता आणि त्या राजकीय दौऱ्यामधून राजकारण करण्याचाच उद्देशाने हे स्टेटमेंट आहे, त्या सत्यता अजिबात नाही.
बीडमध्ये अं, संतोष देशमुख ओबीसी आणि मराठा अँगल तिथे हो, धनंजय मुंडे देखील.
कृपया होणाऱ्या घटनेला कुठल्याही जातीचं स्वरूप न देता चौकशी अंती जे स्पष्ट होईल त्यातूनच निष्कर्ष काढता येईल. कुठल्याही समाजाला, कुठल्याही व्यक्तीला बदनाम करणं किंवा समाजाला त्या व्यक्तीमुळे बदनाम करणं हे चुकीचं राहणार आहे. चौकशी पण ते स्पष्ट होईल त्याप्रमाणे कारवाई करता येईल.
वडेट्टीवार काल म्हटले होते की अं, ज्या लव उशीर मुद्दामून टाळत आहे की त्यांच्यामध्ये काही मंत्र्यांचे हात आहेत, त्याच्यामुळे टाळाटाळ होत आहे.
हे कोणी सांगितलं बा? कुठल्याही गोष्टीला आपण एखाद्या निष्कर्षाला चौकशी न करता येणं हे कितपत उचित आहे? पोलिसांचं काय काम आहे मग? राजकीय पुढाऱ्याने जर निर्णय घेऊन ठरवलं की हा दोषी आणि तो दोषी आहे तर मग पोलीस कशाला आहे? आमचं म्हणणं पोलिसांनी चौकशी करून निष्पक्ष काम करावं, कोणाचा हस्तक्षेप त्याच्यामध्ये नाही आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे त्याच्यामुळे जो कोणी दोषी असेल किंवा कोणी कित कुठल्याही पक्षाचा किंवा कुठलाही मोठा किंवा लहान असा विषय येणार नाहीये. जो दोषी असेल त्यावर कारवाई केली जाईल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.